शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तमाम शेतकरी मायबाप जनतेचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर कांदा निर्यातबंदी संदर्भात सर्वात मोठी या क्षणाची बातमी आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, नेमकं केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेतला, याचा परिणाम काय होणार, कांद्याचे बाजारभाव सुधारणार का, मार्केट कुठपर्यंत जाणार, या संदर्भात थेट बातमी बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला सर्व एकंदरीत गणित कळेल. मित्रांनो, गुजरातहून दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीस परवानगी. ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत गुजरातचा दोन हजार टन कांदा परदेशात जाणार, महाराष्ट्रात मात्र निर्यात बंदी, निवडणुकीत वातावरण तापणार. सविस्तर बघा. नाशिक कांदा पट्टा असलेल्या नाशिकसह राज्यभरात कांदा निर्यात बंदीवरून रान उठले असताना गुजरातहून मात्र दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीस केंद्र सरकारच्या वाणिज्य व परकीय व्यापार विभागाचे महासंचालक संतोष कुमार सारंग यांनी परवानगी दिली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या धुरळ्यात विरोधकांना सरकारवर टीका करण्यासाठी आयते कोलीत मिळाले असून या निर्णयामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. केंद्र सरकार अधिकाऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गुजरातचे लाड पुरवित असल्याचा आरोप शेतकरी संघटनाच्या नेत्यांनी केला आहे. गेल्या आठ डिसेंबरपासून कांद्याची निर्यातबंदी करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यात कांद्याचे दर कोसळले. अनेकदा मागणी करूनही सरसकट निर्यातबंदी हटवली गेली नाही. शिवाय तेव्हापासून आतापर्यंत शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करत कांदा विक्री करावा लागत आहे. असे असताना देखील केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कुठेतरी कांदा उत्पादक शेतकऱ्यामध्ये, महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्या त्या ठिकाणी रोष पत्करत आहे. मित्रांनो, वाणिज्य मंत्रालयाने गुजरातच्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीसाठी परिपत्रक काढले असून यानुसार दोन हजार मेट्रिक टन पांढरा पांढरा कांदा निर्यात केला जाणार आहे. गुजरात राज्यातील मुंद्रा पोर्ट, पिपगाव पोर्ट आणि Nhava Sheva J N P T पोर्टवरून निर्यात परदेशात केली जाणार आहे. विशेष म्हणजे एन सी एलच्या माध्यमातून निर्यात न करता थेट निर्यातदाराच्या माध्यमातून निर्यात केली जाणार आहे. एकीकडे लाल आणि उन्हाळी कांदा कवडीमोल भावात विकला जात असताना केंद्र सरकारच्या विभागाने घेतलेला निर्णय अन्यायकारक असल्याचा आरोप होत आहे. गेल्या अनेक दिवसापासूनची असलेली निर्यात खुली करण्याच्या मागणीवर शासन अद्यापही उदासीन आहे. दुसरीकडे अचानकपणे गुजरातच्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर अन्याय असून शासनाचे धोरण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अडचणीत नेणार असल्याची टीका शेतकरी करीत आहे. गुजरातच्या पांढऱ्या कांद्याची निर्यात हा निर्णय गुजरात आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा डाव असू शकतो. फक्त गुजरातच्याच पांढऱ्या कांद्याला परवानगी महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर हा अन्याय आहे. निवृत्त न्यायालय अध्यक्ष बळीराजा शेतकरी गट नाशिक जिल्हा यांचं मत आहे. तर केंद्राचा हा निर्णय महाराष्ट्रावर अन्याय करणार आहे. गुजरातमध्ये महाराष्ट्राचा पंचवीस टक्के कांदा पिकत नाही. असे असताना तेथील निर्यातीस परवानगी आणि महाराष्ट्रात बंदी हे चुकीचे आहे. राज्यातही पन्नास टक्के कांदा निर्यातीस परवानगी द्यायला हवी. महादेव राऊत, कांदा व्यापारी. शेतकरी मित्रांनो, यावरती आपल्याला काय वाटतं? प्रत्येक शेतकरी बांधवांनी कमेंट शंभर टक्के करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.